वाढत्या थंडीमुळे नाशिकमधील शेकडो एकरवरच्या द्राक्षाला बुरशी लागलेली आहे. मालेगाव, चांदवड, सटाणा, नाशिक या जिल्ह्यातील द्राक्षाला आता बुरशीजन्य रोगानं ग्रासल्याचं दिसतंय. पेपर कोटिंगच्या माध्यमातून द्राक्षाच्या बागा वाचवण्यासाठी आता शेतकऱ्यांची धडपड सुरू झालेली आहे. ही महत्त्वाची बातमी या सगळ्या पट्ट्यामधल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी, कारण वाढत्या थंडीमुळे आता इथल्या द्राक्ष बागा हळूहळू उद्ध्वस्त होत आहेत, कारण शेकडो एकरवरच्या द्राक्षाला बुरशीजन्य रोगानं ग्रासल्याचं दिसतंय. त्यामुळे आपल्या या द्राक्ष बागा आणि या इथल्या फळबागा वाचवण्यासाठी आता शेतकऱ्यांचा आटापिटा सुरू आहे.
गेल्या 2-4 दिवसापासून थंडीच्या प्रमाणात अचानक वाढ झाल्याने द्राक्ष बागावर मोठे संकट येण्याची शक्यता आहे. आम्ही शेकोट्या पेटवून ऊब निर्माण, धुरापासून ऊब निर्माण करीत आहे आणि द्राक्ष वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करीत आहे. परिपक्व झालेले द्राक्षे सोनाका असो, माणिक चमन या वराट्यांना तडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे रात्री बेरात्री पहाटे ड्रीप वॉटर या द्राक्षांना पाणी देण्याची अतिशय गरज असते. त्यामुळे द्राक्ष कसे वाचवतील हा आम्ही प्रयत्न करीत आहे.
आपल्या कसमादे पट्ट्यात आर्ली हंगामचा द्राक्ष हा घेतला जातो. तर द्राक्षाचे पीक आता बऱ्यापैकी काढणीला आहे किंवा जे लेट छाटणी आहे तर ते पिकं अजून काढणीला येण्यास उशीर आहे. तर अशा पिकात काय काळजी घेतली पाहिजे, तर थोडक्यात मी सांगतो. द्राक्ष पिकात किंवा डाळिंब पीक असो तर आपली जी मुळं राहतात त्यांना चिलिंग इंजुरी होण्याची शक्यता असते एवढ्या थंडीमध्ये. थोडक्यात म्हणजे त्यांची मुळं हे कार्यक्षम राहत नाही एवढ्या थंडीत. तर ते कार्यक्षम राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रीप ठिबक सिंचनाने आपण रात्रीचं पाणी दिलं पाहिजे किंवा सकाळी सकाळी पाणी दिलं पाहिजे. तसंच बागेमध्ये उष्णता निर्माण करण्यासाठी किंवा बुरशीचा अटॅक रोखण्यासाठी आपण शेकोट्या वगैरे पेटवतो, आपण पूर्वापार करत आलो आहे आणि अशा ज्या छोट्या छोट्या उपाययोजना आपण ते करणं गरजेचं आहे.
आणि जी थंडी आहे तर याचे परिणाम सर्व पिकांवरती होत असतात. विशेष करून आपलं द्राक्ष हे निर्यातक्षम उत्पादन देणारं पीक आहे. म्हणजे आपण जास्तीत जास्त निर्यात हा द्राक्षाची करत असतो. आणि थंडीमुळे द्राक्ष पिकावर आपल्याला दृश्य आणि अदृश्य स्वरूपाचे परिणाम आपल्याला दिसून येत असतात. रात्रीच्या वेळेमध्ये बागेला जमिनीच्या प्रकारानुसार 1 ते 2 तास जर आपण ठिबक जर चालवला तर त्याच्याने आपलं जमिनीचं तापमान आहे तर ते कमी होत असतं. तर ते जवळपास आपण 2 ते 3 डिग्री सेंटीग्रेडने आपण कमी करू शकतो.
तर याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी रईस शेख सध्या आपल्या सोबत आहेत. रईस, काय अधिकची अपडेट आहे, कारण वाढत्या थंडीमुळे आता शेकडो एकरावरच्या ज्या द्राक्ष बागा आहेत त्यांना नुकसान पोहोचताना दिसतंय.
नक्कीच यामिनी, आपल्याला माहित आहे का, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात अवकाळी आणि गारपीटमुळे द्राक्ष बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होता. पण आता सध्या शेतकऱ्यांपुढे एक नवीन संकट आलं आहे का वाढत्या थंडीमुळे द्राक्ष बागांना धोका निर्माण झाला आहे.
हम्म. हम्म.
जे द्राक्ष आता काढणीला आले होते त्यांना तडे जाण्यास सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे शेतकरी संकटात सापडले आहे.
हम्म.
आपली द्राक्ष बाग बागवण्यासाठी शेतकरी आटोकाट प्रयत्न करत आहे.
हम्म.
रात्री बेरात्री बागेमध्ये शेकोट्या पेटवणे, त्यांना कव्हर करणे, पेपर कोटिंग लावणे यासोबत इतर प्रयत्न शेतकरी करत आहे आणि द्राक्ष बाग आपली कशी वाचवणार यासाठी तो धडपड करत आहे.
हम्म. हम्म. बरं, धन्यवाद रईस या अपडेटसाठी.
यामिनी.